श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 42वा. विश्वकर्मा आख्यान व सायदेवांना वरदान. श्री गणेशाय नमः. साधूंनी त्वष्टाकुमारांना काशी क्षेत्राच्या पंचक्रोशीत वसलेल्या देवतांचे व लिंगांचे कोणत्या क्रमाने दर्शन घेतले म्हणजे क्षेत्र प्रदक्षिणा पूर्ण होते हे नीट समजावून सांगितले. ते पुढे म्हणाले, अशा प्रकारे क्षेत्र प्रदक्षिणा करून पुन्हा विश्वनाथाच्या मंदिरात जावे. तिथे शिवजींसमोर उभे राहून पुढील मंत्र म्हणावा. जय विश्वेश विश्वनाथम काशीनाथन जगतपते तत्प्रसादात महादेव कृता क्षेत्र प्रदक्षिणा अनेक जन्म पापानी कृतानी म शंकर गतानी पंचक्रोशात्मा कृतालिंग प्रदक्षिणा. त्यानंतर मुक्तिमंडप, स्वर्गमंडप, ऐश्वर्य मंडप, ज्ञानमंडप, मोक्षलक्ष्मी, विलास मंडप, आनंद मंडप आणि वैराग्य मंडपात जाऊन त्या मंडपांना वंदन करून यावे. त्यानंतर त्यांनी नित्य यात्रेचा विधी सांगितला. त्यात शुल्क आणि कृष्ण पक्षात प्रतिपदेपासून चतुर्थी दशपर्यंत काशीमधील कोणत्या शिवलिंगाची व देवतांची कोणत्या क्रमाने यात्रा करावी हे स्पष्ट केले. अशा प्रकारे काशी महायात्रेबद्दल समग्र निवेदन करून ते साधू त्वष्टा कुमारांना म्हणाले, वत्स, मी सांगितल्याप्रमाणे काशी यात्रा पूर्ण करा. तुमच्या गुरुदेवांचे नित्य स्मरण करत राहा. भगवान शंकर तुमच्यावर प्रसन्न होतील. बोलणे पूर्ण होताच ते अदृश्य झाले. तेव्हा त्वष्टकुमार स्वतःशीच विचार करू लागले, गुरुभक्तीने सकल अभिष्ट साध्य होते हे खरे आहे. गुरुप्रसादामुळे साधू महाराजांनी भेट झाली आणि त्यांच्या रूपाने स्वतः विश्वेश्वरच मार्गदर्शन करून गेले. त्यांनी साधूंना कृतज्ञतेने नमस्कार केला व त्यांनी सांगितल्याप्रमाणे काशी क्षेत्राची यात्रा पूर्ण केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या विश्वनाथांनी त्यांना दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. त्वष्टकुमारांनी त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा त्या महाप्रभूंनी तुमच्या गुरुभक्तीने मी तुष्ट झालो आहे असे प्रशंसाद्वार काढून त्यांना विश्वकर्मा असे नाव दिले आणि सर्व विद्यांमध्ये पारंगत करून सृष्टी रचनेचे विलक्षण सामर्थ्य दिले. त्वष्टकुमारांनी काशीमध्ये स्वतःच्या नावाने विश्वकर्मेश्वरलिंग स्थापन केले. तिथून ते गुरुगृही आले. आपल्या गुरुसाठी घर, गुरुपत्नीसाठी झोळी, गुरुपुत्रांसाठी पादुका व गुरुकन्यांसाठी घरकुल, स्वयंपाकासाठी भांडी अशा सर्व वस्तू देऊन त्या सर्वांना वंदन केले. तेव्हा गुरूंनी त्यांना दृढ आलिंगन दिले व म्हणाले, वत्स, तुम्ही चिरंजीव व्हाल. तुमची कीर्ती अखंड राहील. तुम्हाला अष्टसिद्धी व नवविधी प्राप्त होतील. तुम्हाला कधीही चिंता व कष्ट होणार नाहीत. तुम्ही त्रैलोक्यात अद्भुत सृष्टी रचना कराल. ही कथा सांगून शिवजींनी पार्वतींना म्हणाले, देवी, असा आहे गुरुभक्तीचा महिमा. गुरु हेच त्रयमूर्ती जाणावेत. गुरु वाचून सिद्धी नाही आणि अभवपार जाण्यासाठी गुरुभक्ती वाचून पर्याय नाही.
म्हणूनच ब्रह्मादिदेव आणि वेदशास्त्री गुरुचरणांना वंदन करतात. श्री गुरूंनी सायंदेवांना गुरुभक्तीचा महिमा सांगितला तेव्हा विश्वकर्मा आख्यान पूर्ण होताच सूर्योदय झाला. सायंदेवाने श्रीगुरूंना भक्तिभावाने नमस्कार केला व म्हणाले, गुरुदेव, तुम्ही मला काशी यात्रेविषयी सांगत असताना मी तुमच्याबरोबर काशी क्षेत्रात हिंडत आहे असे मला स्पष्ट जाणवत होते. ते स्वप्न होते की सत्य मला काहीच माहीत नाही. तुम्ही खूप थोर आहात. तुमची लीला मला अशी कशी कळणार? ते ऐकून त्यांना मंदस्मित केले. सायंदेवानी तिथल्या तिथे श्री गुरु वंदनात्मक संस्कृत कवच रचून त्यांना ऐकवले आणि तुम्हीच काशी विश्वनाथ आहात असे म्हणून त्यांना साष्टांग प्रणिपात केला. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, वत्स, तुम्ही माझे निस्सीम भक्त आहात म्हणून मी तुम्हाला काशी यात्रा घडवली. या यात्रेचे तुमच्या 21 पिढ्यांना फळ मिळेल. आता यवनांची चाकरी करू नका. कुटुंबासह गाणगापुरात येऊन राहा. त्यापुढे तुम्ही माझीच सेवा करायची आहे. हे ऐकून त्यांना परम धन्यता वाटली. मठात गेल्यावर श्रीगुरूंनी त्यांना निरोप दिला. सायंदेवानी आनंदाने आपल्या गावी गेले. आपल्या पत्नीला व मुलांना गाणगापुरातील समग्र व्रत सांगितले. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला ते परिवारासह श्रीगुरूंच्या दर्शनास आले. आपल्या 4 मुलांना श्रीगुरूंच्या चरणावर घातले आणि कानडी भाषेत श्रीगुरूंच्या स्तुतीपर प्रासादिक कवच म्हटले. श्रीगुरूंनी त्या सर्वांचे निक्षकुशल विचारले आणि म्हणाले, साईदेव, तुमचे ज्येष्ठ पुत्र नागनाथ हे माझे परमभक्त होतील. त्यांना दीर्घायुष्य, यश, कीर्ती, ऐश्वर, संपत्ती, संतती या सर्व गोष्टी प्राप्त होतील. तुम्हाला आणखी एक पत्नी असतील, त्यांना 4 पुत्र होतील, तेही सुखात नांदतील. तुमच्यासाठी यवनांची सेवा करायची नाही, हीच मुख्य आज्ञा आहे. तुम्ही यवनांना नमस्कार जरी केला तरी तुम्हाला मृत्यू येईल. आता संगमावर जाऊन स्नान करून या. श्रीगुरूंच्या आज्ञेनुसार सायंदेव परिवारासह संगमावर गेले. तिथे स्नान केले. अश्वत्थाची विधीपूर्वक पूजा करून ते मठात परतले. तेव्हा श्रीगुरु सर्वांना उद्देशून म्हणाले, आज भाद्रपद शुद्ध चतुर्दशी आहे. या दिवशी अनंताचे व्रत केल्याने लोकांचे कल्याण होते. पूर्वी कौंडिण्य ऋषींनी हे व्रत स्वतः आचरले होते. आता या व्रताचा विधी काय आहे, हे व्रत केल्याने काय पुण्यलाभ होतो याविषयी सविस्तर सांगतो, ते ऐका. सिद्ध म्हणाले, नामधारक श्री गुरूंनी उपस्थित विप्रवर्गाला अनंत व्रताची जी माहिती सांगितली ती त्याच्याच शब्दात सांगतो. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.